हे शेवटचं आहे. आता त्यांनी ठरवायचं आर्थिक राजधानी आहे का मुंबई आहे, इथलं जनजीवन विस्कळीत होऊ द्यायचंय की नाही द्यायचंय, त्यांना फटका बसतोय का नाही बसतोय ते त्यांनी ठरवायचं. एका क्षुल्लक कारणासाठी, याला क्षुल्लकच म्हणते, कारण मराठा आरक्षण हे मराठा समाज ओबीसीत असताना देत नाहीत तुम्ही. एक साधा शासन निर्णय करायचा आहे आणि त्यालाही नोंदी शासकीय म्हणजे कायद्याच्या चौकटीत जाणारे सगळे निकष मराठ्यांनी पार केले तरी तुम्ही देत नाहीत. मग आता तुमच्या मुंबईचं काय होणार आहे किंवा तुमच्या सरकारचं काय होणार आहे त्याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं. आमच्या पोरांचं भविष्याचं काय व्हायला लागलं याच्याशी आमचं देणं घेणं आहे. आता
पण पुढे तुम्ही हे पण सरकारला धमकी देता की दूध, पालेभाज्या, धान्य सगळं बंद करू. मुंबईकरांचा काय दोष आहे याच्यामध्ये?
त्यांनी जर आमचं डिझेल आमच्या गाड्याला नाही दिलं, त्यांनी जर आम्हाला गॅस घेऊन नाही दिले वाटाने, आमचे नेट बंद केले, आम्हाला काय तेलमीठ घ्यायचं दुकानं बंद केली, आम्ही काय पर्याय करायचा आहे? बिगर डिझेलवर गाड्या चालायची तयारी केली आहे, हे कोणालाच माहित नसेल. ते जर डिझेल बंद केलं ना, आम्ही बी इतके नमुने येतं बिगर डिझेलाच्या गाड्या जर तुम्हाला तिथं नाही गेलेल्या दिसल्या तिथून पुढं. त्यांनी जर गॅस बंद केले तर आम्ही लाकडात चाललेली संघ, आम्ही चुली पेटीणार, तीन तीन इटा घेतल्या तर आम्ही इकून एक इट ठुली, इकून एक ठुली, झाली भाजी भाकरी सुरू आमची. हा, तुम्ही पण तुमचं दूध बंद होणार, आमचा मायबाप शेतकरी मराठा तुम्हाला दूध नाही देणार, भाजीपाला नाही देणार. आम्ही इकडे त्याचं तूप करू, दही करू, पण तुम्हाला देणार नाही. तुम्हाला बाजरी गहू खायचेच नाही तुम्ही, ते बी देणार नाही आम्ही. सोयाबीन बी खायचे नाही तुम्ही, डाळी दुळी आम्ही बंद करून टाकणार सगळ्या, तुम्हाला डाळी दुळी नाही काही नाही. तुम्ही काय करायचं, ते टोपल्याच्या काड्या काढायच्या आणि त्याच खायच्या. हा, तुम्हाला चान्सच नाही दुसरा. तुम्ही बघा मग आम्ही बी काय करतोय. तुम्ही आम्हाला जसा त्रास द्याल तसा तुम्हाला त्रास होणार.
दादा, टोटल कितने ग्राउंड्स के लिए परमिशन लिया जा रहा है? और दूसरा, अगर जब परमिशन ना मिले वक्त पे तो आपका क्या स्ट्रेटेजी है?
नाही मिळेल तर तिथंच झोपेंगे आम्ही बी, रोडवर बसेंगे, जिथं असेंगे तिथं.